रिगल कॉलेजमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ. रिगल एज्युकेशन सोसायटी संचलित रिगल महाविद्यालय कोंढे, तालुका चिपळूण या महाविद्यालयात चिपळूण तालुक्यातील विविध शाळांमधील इयत्ता दहावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ रिगल कॉलेज कोंढे चिपळूणमध्ये उत्साहात पार पडला.
या सत्कार समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून चिपळूण नगर परिषदचे मुख्य अधिकारी विशाल भोसले, नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी अनंत मोरे, डॉक्टर प्रफुल्लचंद्र माने, रिगल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष संजयराव शिर्के, संचालिका डॉक्टर सुमिता शिर्के यांच्या उपस्थितीत पार पडला. सुरुवातीपासूनच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी रिगल नेहमीच प्रयत्नशील आहे. कोठा येथील तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक वर्ग कायमस्वरूपी असल्याने विद्यार्थ्यांशी त्यांचे एक वेगळंच नातं तयार झालं. शिक्षणासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जात असल्याने विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम समजणं सहज सोपे होऊन जाते. डॉक्टर सुमिता शिर्के यांनी आपल्या प्रास्ताविकेमधून रिगलच्या आजपर्यंतच्या जडणघडणीचा मागोवा घेतला. जी नीट विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनी अक्सा चौगुले हिने आपल्या मनोगतातून आपण कसे घडलो याबद्दल अनुभव कथन केले. जी नीटचे कोऑर्डिनेटर नारायण सिंग यांनी जी नीट अभ्यासक्रमाबद्दल माहिती दिली. मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी विद्यार्थ्यांनी आपले ध्येय निश्चित केलं आहे आणि ते ध्येय साध्य करण्यासाठी आपले शंभर टक्के प्रयत्न केले पाहिजेत. प्रत्येकजण वेगळा आहे. त्यासोबतच विद्यार्थ्यांनी आपल्या शरीराकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे व्यवसायापासून दूर राहण्याचा सल्ला त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. संस्थेचे संजयराव शिर्के यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतातून उत्तम शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.